नमस्कार, मी Anjali. Time to time YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक वेगळा विषय घेऊन आले. महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि महापूर आला आणि सारं होत्याचं नव्हतं झालं. विशेषतः मराठवाडा, सोलापूर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यात, याचबरोबर विदर्भातला यवतमाळ, वाशिम, बुलढाणा अशा पंधरापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये संकट उभं राहिलं. आता संकट आलं म्हटल्यावर सरकार शेतकऱ्यांना मदत देणार, पण ती नक्कीच तुटपुंजी. त्यामुळे सगळीकडे सरकार विरोधात रान पेटलं. अशातच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी ऊसाच्या पैशातूनच जवळपास पंधरा रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. यापैकी पाच रुपये पूरग्रस्तांना द्यायचे आहेत. पण सरकारच्या या निर्णयावर सामाजिक, राजकीय आणि शेतकऱ्यांच्या स्तरातूनही जोरदार टीका झाली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पैशातूनच सरकार शेतकऱ्यांना पैसे देणार म्हणजे आमचेच पैसे आम्हाला देणार अशी चर्चा राज्यात झाली. त्यातच स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सरकारच्या या निर्णयाविरोधात दंड थोपटले. माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारच्या या निर्णयाच्या प्रतीची होळी करत सरकारच्या निर्णयाचा निषेध.
ऊस बिलातून पंधरा रुपये कमी करणाऱ्या सरकारचा, ऊस बिलातून पंधरा रुपये कपात करणाऱ्या सरकारचा, शक्तीपीठ महामार्ग शक्तीपीठ महामार्ग.
सरकारच्या मंत्री समितीनं पूरग्रस्ताच्या नावानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याचा जो अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाची होळी आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाच्या संयुक्त मोजणीच्या नोटिसा आलेल्या आहेत, त्याही नोटिसा या ठिकाणी जाळून टाकलेल्या आहेत. शक्तीपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही.
एकीकडे शेतकऱ्यांकडून आणि नेत्यांकडून तिखट प्रतिक्रिया येऊ लागल्यावर सरकारकडून थेट मुख्यमंत्र्यांनीच प्रवरानगर इथं याचा खुलासा केला आणि या प्रकरणावर पडदा पडला. त्यांनी केवळ खुलासा केला नाही तर शेतकऱ्यांच्याच ऊसाची काटामारी करणाऱ्या कारखानदारांना सज्जड दमही दिला. आपण ऊसाच्या एफ आर पीतून नव्हे तर कारखानदारांच्या नफ्याच्या पैशातून पूरग्रस्तांसाठी पैसे द्यायचे असं म्हटलं होतं. पण काही पण काही लोकांनी चुकीची माहिती पसरवल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की तीस तीस हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, दहा दहा हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं पाच रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा.
ते काय एफ आर पीतनं मागितले नव्हते. एफ आर पीतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत. आपण जर विचार केला तर या ठिकाणी दोनशे कारखाने आहेत, फार तर पंचवीस लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं पंचवीस लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो, जो तुमच्याकरता राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता पंचवीस लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाहीये. अरे तुम्ही मालक नाहीये, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल.
आता देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानानंतर हे स्पष्ट होतंय की पैसे शेतकऱ्यांचे नव्हे तर कारखानदाराच्या नफ्यातले कापायचे होते. आता ज्यांनी ही चुकीची माहिती पसरवली ते कारखानदार मुख्यमंत्र्यांच्या रडारवर आले. त्यांच्या काटामारीची प्रकरणं मुख्यमंत्र्यांनी आत्ताच बाहेर काढण्याची धमकी देखील. पाहायचे हे की मुख्यमंत्री फक्त काटामारीचे प्रकरण बाहेर काढून थांबतात की कारखानदारांच्या अनेक भानगडी पण बाहेर काढणार, हे येत्या काही काळात आपल्याला समजणारच आहे. त्यामुळे सध्या तरी ऊस उत्पादकांनी आपले पैसे कापले जाणार याची धास्ती बाळगण्याची गरज नाही. पण मुख्यमंत्र्यांच्या विधानाचा विपर्यास करणाऱ्यांच्या पोटात मात्र नक्कीच गोळा आला असणार. आपल्याला हा टाइम टू टाइमचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.